मित्रांनो, तुमच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे का? जर असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि नसेल तरी हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, जर तुमच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही त्वरित अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणून अभिषेक करून तुमच्या देवघरात स्थापन करायची आहे. कारण आपण धनासाठी, सुख समृद्धीसाठी, पैशासाठी लक्ष्मीचे पूजन करतो, तसंच अन्न धान्यासाठी, जेवणासाठी आपण अन्नपूर्णा मातेचे पूजन करायला पाहिजे आणि मातेची मूर्ती आपल्या देवघरात स्थापन करायला पाहिजे. अन्नपूर्णा मातेची आणि लक्ष्मी मातेची दोन्ही मूर्ती आपल्या देवघरात असायला पाहिजे. आता काही नियम आहेत अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरात ठेवायचे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, घरात सुखशांती समाधान नाहीसे झाले असून समस्यांचे वैधत आहे असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरात स्थापन करायची आहे. मित्रांनो, आपण अन्नपूर्णा मातेला मान दिल्यास आपल्याला माता चांगले फळ देते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमी ताटलीत तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावर उभी करायला पाहिजे, त्यावर ठेवायला पाहिजे आणि दररोज नियमाने देवीची पूजा करावी. पूजा करताना दररोज किंवा आठवड्यानंतर रोज ताटलीतले तांदूळ असेल किंवा गहू असेल ते रोज आपण बदलायचे आहेत. आणि जे तांदूळ गहू असतात ते आपण आपल्या धान्यात, म्हणजे जिथून तांदूळ काढले तिथेच मिसळायचे आहे किंवा प्राण्यांना, पक्ष्यांना आपण खाऊ घालू शकतो. अशा प्रकारे दररोज ते तांदूळ किंवा गहू आपल्याला बदलायचे आहे. असे केल्याने अन्नपूर्णेची आपल्या वास्तूवर अखंड कृपा राहते. घरात सुख समाधान शांती नांदते. लक्ष्मी देवीची कृपादृष्टी नेहमी आपल्यावर राहते. लक्ष्मी पण घरात नांदते. परंतु अन्नपूर्णेची मूर्ती कधीच इतर देवांप्रमाणे अशीच ठेवायची नसते. एखाद्या छोट्याशा ताटलीत गहू किंवा तांदूळ भरून त्यावर मूर्ती उभी करायची आणि दररोज ते तांदूळ गहू तुम्ही बदलू शकतात किंवा 2 दिवसाआड किंवा दर आठवड्याला एक वार ठरवून ते गहू तांदूळ तुम्ही बदलायचे आहे. त्यातले थोडे गहू तांदूळ आपण आपल्या धान्यात मिक्स करायचे आणि बाकी पक्ष्यांना द्यायचे. तर नक्की अशा रीतीनेच अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही घरात स्थापन करायची आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.